Manoj Jarange Patil यांच्या मुंबईतील उपोषण आंदोलनानं राज्यात अक्षरशः तणाव निर्माण केला होता. सरकारच्या मंत्रिमंडळ उपसमितीनं त्यांच्या आठ पैकी सहा मागण्या मान्य केल्यानंतर जरांगे यांनी अखेर उपोषण तोडलं आणि या निर्णयाचं सार्वजनिक श्रेय हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनाच मिळालं. त्याचवेळी अनेक माध्यमांनी आणि राजकीय विश्लेषकांनी असा आढावा घेतला की या तणावाच्या व्यवस्थापनामुळे Eknath Shinde यांचं स्थान अपेक्षितपेक्षा जास्त कमजोर झालं. असं खरंच झालं का? या आंदोलन, उपोषण आणि मग घेतलेल्या निर्णयामुळे फडणवीस खरा भाव खाऊन गेले का आणि ते कशामुळे, या सगळ्यावरच आज आपण सविस्तर बोलणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. Manoj Jarange Patil यांनी मराठा समाजासाठी मुंबईतील आझाद मैदानात मोठं आंदोलन आणि उपोषण सुरू केलं होतं. लाखो लोक इथे जमा झाले होते. त्यामुळे शहरात ट्रॅफिक जाम होणं आणि सामान्य नागरिकांना याचा बराच त्रास सहन करावा लागला. त्यामुळे प्रशासनावर दबाव इतका वाढला की राज्यभरातील लक्ष तिथंच लागलं. नंतर राज्य सरकारनं मनोज जरांगे यांच्या काही मागण्यांवर काम करणारी मंत्रिमंडळ उपसमिती नियुक्त केली आणि अखेरीस त्यांच्या आठ पैकी सहा मागण्यांवर सहमती मिळाली आणि जरांगे यांनी अखेर उपोषण सोडलं. पत्रकारांबरोबरच्या झालेल्या संवादात फडणवीस यांच्या सरकारनं कायदेशीर तोडगा काढल्याचा दावा त्यांनी केला. आंदोलनाच्या दरम्यान आणि नंतरही जरांगे आणि काही सार्वजनिक वक्तव्यांमध्ये लक्ष हे फडणवीस यांच्यावरच केंद्रित राहिलं आणि या सर्व घटनेदरम्यान Eknath Shinde यांची भूमिका सावध आणि थोडी कमी दृश्यमान राहिली. आणि मग काय, मीडियाने हाच मुद्दा पकडला, पण यामुळे Eknath Shinde यांचं नुकसान झालं का? तर आता आपण काही कारणं बघूयात आणि मग तुम्हीच सांगा यावरून तुम्हाला काय वाटतं. Eknath Shinde यांना कसं आणि काय नुकसान झालं याची प्रमुख कारणं. Eknath Shinde गैरहजर किंवा उपस्थानिक दिसले. आंदोलनात नेतृत्वाची दृश्य उपस्थिती म्हणजे दिसणं फार महत्वाचं असतं. फडणवीस सक्रियपणे मीडिया पुढे येऊन कायदेशीर उपाय आणि सरकारच्या हालचाली यांचं स्पष्टीकरण देत होते. अनेक रिपोर्टर्सनुसार उपोषण संपवण्याचे श्रेय व सरकारी विनंती मान्य केलं जाणं याचं श्रेय मुख्यतः मुख्यमंत्री यांनाच मिळालं आणि यामुळेच जनसामान्यांमध्ये आणि वृत्तसंवादात फडणवीस ठोस आणि कार्यक्षम नेतृत्व म्हणून दिसले. शिंदे यांची उपस्थिती तुलनेनं कमी नोंदली गेली. अशा दृष्टीनं शिंदेची पब्लिक इमेज तेवढी मजबूत होऊ शकली नाही. जरांगे यांचं लक्ष फक्त फडणवीस यांच्याकडेच. जरांगे आणि त्यांच्या आंदोलनानं आपलं लक्ष प्रामुख्यानं फडणवीस आणि त्यांच्या सरकारकडे केंद्रित केलं होतं. जरांगे वारंवार फडणवीसांच्या निर्णयांचा वैधानिक नीतिगत तपास मागितला आणि लोकल रिपोर्टिंगमध्ये तोच टोन उठला. त्यामुळे या पार्श्वभूमीवर शिंदेंवर आंदोलनाला हातभार न लावल्याचा किंवा समोर पुढे येण्यात कमी धावपळ केल्याचा नेत्याप्रती प्रतिक्रिया अशी छाप निर्माण झाली.
मीडिया अनालिसिसमध्ये सुद्धा शिंदे सक्रिय समाधानकऱ्यांपेक्षा सहकारी किंवा बॅक सीटवर असल्याचं दाखवलं गेलं. महायुतीत आंतरिक तणाव आणि क्रेडिट डायव्हर्जन. काही महत्त्वाच्या माध्यमांनी सूचित केल्याप्रमाणे या निर्णयानंतर महायुतीच्या आत एक प्रकारची क्रेडिट वाटणी सुरू झाली, ज्यामध्ये फडणवीस यांना सार्वजनिक लाभ जास्त मिळाला. अशा परिस्थितीत शिंदेच्या अलायन्स पॉवर किंवा बार्गेनिंग पॉवरवर त्वरित परिणाम पडू शकतो, विशेषतः जेव्हा भविष्यातील गटबांधणी, स्थानिक राजकारण तसेच महत्त्वाच्या समुदायांचं मराठ्यांचं मन जिंकायचं असेल तेव्हा. जरांगेंच्या सक्रिय मीडिया फोकसनं शिंदेची रणनीती अडवली. जरांगे यांनी मुंबईमध्ये मोठी जनता आणली आणि त्याचं मीडिया कव्हरेज सुद्धा जोरात राहिलं. जरांगेंच्या घोषणांनी आणि जाहीर पद्धतीनं सरकारनं निर्णय घेतल्यानंतरचा जल्लोष, त्यामुळे कोणाला क्रेडिट मिळालं हा प्रश्न सगळ्यांनाच पडला. पण जरांगे यांनी फडणवीसांना प्राथमिक लक्ष देऊन त्यांचं जनसमर्थन तसेच श्रेय फडणवीसांकडेच जाऊ दिलं. परिणामी शिंदेचे प्रभाव मॅनेजमेंट म्हणजेच पब्लिक वेव्ह कमी दिसले. आता या सगळ्यांना तात्पुरते परिणाम किंवा दीर्घकालीन प्रभाव काय होऊ शकतो त्यावर सुद्धा थोडंसं बोलूयात. तर या सर्व घटनेमुळे फडणवीस यांना मीडिया क्रेडिट आणि प्रशंसा मिळाली. भाजपमधून व सहयोगी गटांकडून, मग ते pravin darekar असतील, बावनकुळे, विखे पाटील अशा अनेक नेत्यांकडून त्यांचं भरभरून कौतुक झालं. त्यामुळे सध्याच्या राजकीय नरेटिव्हमध्ये फडणवीस विजयी लीडर म्हणूनच उभे राहिले. या घटनेमुळे Eknath Shinde यांची इमेज कमजोर दिसली आणि त्यामुळे महायुतीतील बार्गेनिंग पॉवरमध्ये तत्व बदलण्याची शक्यता खरं तर नाकारता येत नाहीये. जर शिंदे आणि त्यांच्या गटानं पुढे सक्रियता दाखवून महत्त्वाच्या समुदायाशी म्हणजेच मराठ्यांशी पुन्हा जवळीक केली, स्पष्ट धोरण आणि स्वतःची दृश्यमानता वाढवली तर ते नुकसानाची भरपाई नक्कीच करू शकतात. पण जर क्रेडिट मास्टरिंग सतत फडणवीस यांच्याकडे जात राहिल्यानं महायुतीत अंतर्गत टक्कर वाढली तर दीर्घकालीन राजनीतीवर त्याचा नक्कीच प्रभाव पडू शकतो. एकंदरीत जरांगेंच्या आंदोलनानं पुन्हा सिद्ध केलं की अशा महत्त्वाच्या घटना घडत असतील तेव्हा मूक राहणं किंवा लोकांच्या नजरेत न येणं यापेक्षा ऍक्टिव्ह असणं, आपला सहभाग दाखवणं हे राजकीय क्रेडिट निर्माण करण्याचं प्रमुख साधन आहे. आणि Devendra Fadnavis यांनी अगदी तेच केलं. या प्रकरणात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मीडियाशी संवाद आणि प्रशासकीय पावलं समोर आणून जास्त सार्वजनिक श्रेय मिळवलं आणि Eknath Shinde यांची सावध वृत्ती सार्वजनिक दृष्टीने कमी प्रभाव टाकणारी वाटली. त्यामुळे त्यांच्या प्रतिमेला तात्पुरता का असेना धोका नक्कीच निर्माण झालाय. आता हे नुकसान कायमस्वरूपी राहणार की शिंदेची पुढील कृती, सार्वजनिक धोरण आणि समुदायाशी केलेली संवाद रणनीती ही परिस्थिती बदलवणार हे तर वेळच सांगेल. पण तुर्तास फडणवीस खरे स्टार ठरले आहेत हे मात्र नक्की. मराठा आंदोलनाचा खरा फायदा Devendra Fadnavis यांना झाला का आणि यामुळे Eknath Shinde यांचं वेटेज कमी झालं का असं तुम्हाला सुद्धा वाटतं का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.